नमस्कार मित्रमैत्रिणींनो, सुप्रभात. आवाज मराठी या चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत. मुरांबाच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, रमा सर्वांना स्वागत करत घरात आलेली असते. तेव्हा शशिकांत म्हणतो, या या, तुमचं हार्दिक स्वागत, कसे आहात तुम्ही, असं रमा म्हणत असते. तर शशिकांत तिच्यावर हसतो. तेव्हा रमा म्हणते की मी आता आधीची रमा म्हणून इथे आली आहे. तेव्हा आता इकडे अक्षय ऐकत असतो की कोण बोलतो इतका जोरात. रमा तेव्हा इंग्लिशमध्ये बोलत असते शशिकांत बरोबर आणि हे ऐकून तिची तोडकी मोडकी इंग्लिश ऐकून अक्षयला खूप राग येतो. तिला काही इंग्लिश बोलायला जमत नसतो, पण शशीला उत्तर द्यायचं तिने ठरवलेलं असतं. तेव्हा अक्षय ते ऐकतो आणि म्हणतो की को ही मुलगी इंग्लिशमध्ये का बोलत आहे, तुला इंग्लिश येत नाही तर काय गरज आहे बोलायची. तेव्हा आता अक्षय आता रमाला ओरडतच असतो आणि त्याला हसायला येतं. तो म्हणतो की तिची इंग्लिश ऐकून तर मला हसायलाच आलं, जमत नसेल तर नको बोलूस. आणि मग आता रमा म्हणते की मी ह्या घरामध्ये माझं स्वप्न पूर्ण करायला आली आहे आणि मी असं का म्हणते कारण तुम्हाला काही गोष्टी आठवायला हव्यात म्हणून. तितक्यातच अक्षय येत असतो आणि त्याचा पाय घसरतो. तर रमा त्याला धीर देत त्याला हाताला पकडते आणि इकडनं आजी खूप रागाने बघत असतात. त्यांना काही हे पटत नसतं. तितक्यात आता अक्षय आणि रमा हे एकत्र असतानाच इथे रेवा येते. रेवा म्हणते की रमाने अक्षयचा हात पकडलाय असं ती मनात म्हणते आणि जोरात म्हणते की अक्षय काय झालं, काय होतंय का तुला, काही त्रास होतोय का? तेव्हा अक्षय म्हणतो काही नाही गं, माझा थोडा पाय सरकला होता. लगेच रमाला बाजूला करत रेवा त्याला हाताला पकडते आणि इकडे जान्हवी आणि आनंद म्हणत असतात की का गुलामामध्ये काटा आलाच असं ते रेवाला म्हणत असतात. तेव्हा आता रेवा म्हणत असते की अरे अक्षय काही लागलं नाही ना तुला, आणि मुद्दामूनच त्याला असं घट्ट पकडलेलं असतं आणि हे बघून रमाला खूप जळफळाट होतो, तिला खूप राग येतो रेवाचा. त्यानंतर अक्षय तिला म्हणतो हे घे तुझ्यासाठी गुलाबाचं फूल आणायला गेलो होतो आणि लगेच ते गुलाबाचं फूल रेवाला तो देतो. तेव्हा दुसरीकडे आता थोड्याच वेळात अक्षय बसलेला असतो तर रमा त्याच्यासाठी कॉफी घेऊन येते. तिला काही फ्रेंच फ्राईज कॉफी म्हणता येत नाही आणि ती अक्षयला मिरचीचा ठेचा म्हणून आवाज देते. अक्षय खूप रागात असतो. तो म्हणतो की तू मला मिरची ठेचा का म्हणालीस, माझं नाव अक्षय आहे, मला अक्षय म्हणायचं कळालं ना, आणि ह्या कॉफीला काय म्हणाली तू, फ्रेंच फ्रीज काय काय तुला म्हणायचं काय नक्की? आणि तो हसत असतो. तर रमा म्हणते हे बघा मी काहीही म्हणू दे पण तुम्हाला माझ्या भावना पोहोचल्यात ना, आणि मग तुम्ही कसं मला दोन वेण्या म्हणतात, मग मी मिरचीचा ठेचा म्हणाली तर काय बिघडलं. तिथे आता लगेच रेवा येऊन टपकते आणि त्या दोघांचं बोलणं ऐकत असते. अक्षय लगेच तिला सांगायला लागतो की अगं ह्या मुलीला साधं बोलताही येत नाही, ती फे फ्रेंच फ्राईज काहीतरी म्हणाली, तिला बोलता नाही येत. तेव्हा रेवा म्हणते की फ्रेंच फ्राईज म्हणायचं असेल तिला, जाऊ दे ना, तिला कुठे येतं अक्षय इंग्लिश. तेव्हा आता अक्षय म्हणतो मला मिरचीचा ठेचा म्हणायचा नाही हं रमा. तेव्हा रमा म्हणते की मग माझं नाव काय आहे, तुम्ही आधी काय म्हणाला ते मला आधी सांगा. अक्षय म्हणतो रमा.
तर रमा म्हणते नाही, त्याच्या अगोदर दोन वेण्या. मग अक्षय आठवतो आणि म्हणतो की हो, मी म्हणालो तुला दोन वेण्या. मग रमा म्हणते मग मी तुम्हाला मिरचीचा ठेचा म्हणाली तर तुम्हाला कशाला राग यायला हवाय? झालं ना सेम टू सेम. मला तुम्ही दोन वेण्या म्हणालात आणि मी तुम्हाला मिरचीचा ठेचा. बरं ही घ्या कॉफी. आणि मला जरी ह्या कॉफीचं नाव येत नसलं ना तरी ही कॉफी त्याच्यामध्ये खूप काही फिलिंग्स आहेत त्या तरी तुमच्यापर्यंत पोहोचतीलच ना. रेवा म्हणते की झालं का तुझं कॉफी देऊन, जा बरं बाहेर. आता अक्षयसुद्धा तिला बाहेर काढून देतो आणि मग रेवाला तो म्हणत असतो की ही मुलगी जरा अतिच करते हा रेवा, मला हिचा खूप राग येतो. आणि मग त्यानंतर आता भूषण हॉलमध्ये जोरात आवाज देत असतो की बंट्या भाऊ कुठेस तू? आता बंट्या भाऊ म्हटल्याबरोबर आता र घरातले सर्वजण अलर्ट होतात, कोण आवाज देते? आणि अक्षय येऊन बघत असतो. लगेचच भूषण हा त्याला घट्ट मिठी मारतो आणि त्याला भूषण हा खाली बसतो आणि म्हणतो की अक्षय मी बघ तुझ्यासाठी काय आणलंय. अक्षय म्हणतो ए मी तुला ओळखत नाही, कोण आहेस तू? आल्या पावलांनी पुन्हा मागे जा. अक्षय खूप रागात बोलत असतो तर भूषणला काय करावं कळतच नाही. तो म्हणतो की अरे तू विसरून गेलास का मला? मला तुझ्याबद्दल कळालं, मला माहिती तुला बरं नव्हतं, पण अरे तू मला कसं काय विसरू शकतोस? तू चाळीमध्ये आलेलास, मी तुला फोन दिला, आपली मैत्री झाली, रिक्षावाला भूषण, तू ओळखत नाहीस का मला? अक्षय म्हणतो की नाही ओळखत मी तुला, कोण आहेस तू? ए जा बरं इथून, तू मला तुझ्याशी बोलण्यात काहीच इंटरेस्ट नाही आहे. लगेच रेवा येते तर अक्षय रेवाला सुद्धा म्हणत असतो की अगं हा कोण आहे? हा डायरेक्ट मला येऊन कसा काय गळा भेट करतो माझी आणि मला डायरेक्ट कसं काय म्हणतोय की बंट्या भाऊ वगैरे. तेव्हा आता तो आई आजींना आवाज देतो अक्षय आणि म्हणतो की आई आजी हा माणूस कोण आहे, याला घराबाहेर जायला लाव. तेव्हा आता आई आजी म्हणतात की काय काम आहे तुझं इथे, तू कशाला आलाय, जा बरं, त्याला त्रास होतोय तुला बघून, निघ इथून तू भूषण. तेव्हा भूषण म्हणतो मी जर माझ्या माझी ओळख ही सिद्ध करून दाखवली तर? तेव्हा आता अक्षय म्हणत असतो की तुला काही गरज नाही सिद्ध करायची, जा बरं. तेव्हा रेवा म्हणते की हो, एक दिवस ना मी अशीच बाहेर कामासाठी गेली होती आणि मला याने मदत केली होती, याच्याच रिक्षात बसून मी आली होती. तेव्हा भूषण म्हणतो की माझी बहीण आहे ना, तिलाच बोलवतो मी. तेव्हा आता तो रमाला शोधत असतो तर आयाजी इकडे म्हणतात की हे बघ, तू आलाय तसा पुन्हा जा, माझ्या अक्षयला तुला बघून खूप त्रास होतोय आणि असे अक्षय तुला ओळखत नाही, त्याच्यामुळे तू जाऊ शकतोस. तू ऐकत का नाही आहेस भूषण, जा ना, का मी पोलिसांना फोन करू? लगेच आयाजी फोन लावतात पोलिसांना. तर भूषण म्हणतो करा ना फोन, बिंदास करा, पोलिसांना येऊ देस, आज मी सांगतोच त्या पोलिसांना इथे चाललंय काय नक्की. तेव्हा आता रेवा लगेच म्हणते अक्षय तू चल बरं आतमध्ये, तुला त्रास होईल या गोष्टींचा. तितक्यात आता भूषण म्हणतो आले का पोलीस, बोलवा ना पोलिसांना, मला खरं खोटं करायचंच आहे. अक्षय असा कसा बदलला, मला तो विसरू शकत नाही, त्याचा मी इतका खास होतो आणि अचानक झालंय काय. तेव्हा आता रेवा आणि अक्षय आतमध्ये जात असताना अक्षय पुन्हा मागे वळून बघतो आणि म्हणतो की हे बघ, तू इथून गे जा जाशील का लवकर, जा लवकर आणि प पण पुन्हा इथे यायचं नाही आमच्या घरी, आम्ही कोणीच तुला ओळखत नाही. तेव्हा इकडे सीमाही तिच्या रूममध्ये तयारी करत असते, तर शशिकांत मागून येतो आणि आरशामध्ये बघून सीमाला म्हणत असतो की मेकअप करतेस का? कर कर, आज खूप आनंदाचा दिवस आहे. माझा बछडा हा माझ्या बाजूने होणार आहे. हा बछडा आता आधीचा बछडा असणार आहे. हा फक्त एक गोळा आहे आणि त्याला आकार मी देणार आहे आणि असा आकार देईल ना की तो रमाला पूर्णपणे विसरून जाईल. ती लायकी नसलेली मुलगी ह्या घरामध्ये नसणार काही दिवसांनी, बघ तू, हे माझं चॅलेंज आहे. तेव्हा आता सीमाला शशीच्या बोलण्याचा खूप राग येत असतो. शशी म्हणत असतो की तू बघूनच घे आता अक्षयला कसं शिकवतो मी, बायकोला कसं धाकात ठेवायचं, बायकोला कसा त्रास द्यायचा, असा अक्षय उद्या तुला पाहायला मिळेल. तेव्हा आता असं बोलल्यावर सीमा म्हणते, हो काही हे काय बोलताय तुम्ही, असे संस्कार नाही आहेत माझ्या मुलावर. तेव्हा शशिकांत म्हणतो, तू बघून घे, असंच होणार आहे. सीमा म्हणते, नाही, माझा अक्षय हा लवकरच त्याला सर्व काही आठवेल आणि तो पुन्हा एकदा रमाच्याच बाजूने होईल आणि मी माझा त्यांना सपोर्ट आहे, कळालं ना. तेव्हा शशिकांत चिडतो आणि म्हणतो की तू वाटेल ते बोलू नकोस, नाही तर कायमचं तोंड बंद करेल. माझा अक्षय हा फक्त माझा ऐकणार आणि त्याच्या बायकोला तो स्वतःहून घरातून बाहेर काढतो की नाही तेच बघ, हे माझं चॅलेंज आहे. आणि लगेच हात पुढे करून म्हणतो की अक्षय हा माझा होईल की तुझाच राहील, चल कर चॅलेंज. तेव्हा आता सीमा खूप विचार करत असते आणि नाईलाजाने तिला चॅलेंज घ्यावं लागतं. ती म्हणते की ठीक आहे, चॅलेंज डन, आता बघतेच मी अक्षय तुमच्या बाजूने होतो की माझ्या बाजूने होतो. तर दुसरीकडे आता भूषण हा रमाला बघून रमाकडे येतो आणि म्हणतो की वहिनी काय चाललंय ह्या घरामध्ये, अक्षय असं का बोलतोय मला बघून. तेव्हा आता रमा असं दाखवते, वही ना, अहो वही तर मी विसरूनच आले. अरे दादा मी तुला किती वेळा सांगू माझ्या कामावर येत जाऊ नकोस, आपला हिशोब बाहेरच ठेवत जा ना, मी वही विसरूनच गेले. आता अक्ष भूषण इकडे हँगच होतो, त्याला कळत नाही की अक्षय काहीतरी वेगळं बोलतोय, आता रमा काहीतरी वेगळं बोलतोय, नक्की चाललंय काय. तेव्हा रमा म्हणत असते की हा मिरचीचा ठेचा ना खूप चिडका आहे, तेव्हा आता इथे येत जाऊ नका नाहीतर माझं कामच सुटेल. आणि मग अक्षय म्हणतो की हो मी खरंच तुला कामावरून काढेल, रमा ह्या पोराला परत इथे बोलवायचं नाही, आमच्या घरामध्ये असं बाहेरच्या लोकांना इथे अलाउड नाही आहे. तेव्हा आता रमा भूषणला म्हणत असते की भूषण दादा तू इथून जा, मी तुला बाहेर भेटून सांगते. तेव्हा आता भूषण म्हणतो की मी गेलो असतो पण मला माझा पुरावा द्यायचा आहे मी कोण आहे ते. तेव्हा ताई आजी म्हणतात की बस झालं, पुरे झालं, जा बरं तू इथून. तर रमा म्हणते अरे दादा ते ना खूप चिडके आहेत आमचे मालक, तेव्हा आता मला इथे काही विचारू नका, तुम्ही जा इथून, मी खरंच तुम्हाला बाहेर भेटल्यावर सगळं काही सांगेल, पण इथे तमाशा नको. तेव्हा आता अक्षय म्हणतो की हो इथे तमाशा नको आहे, आणि खरंच तुम्हाला असं वाटत असेल ना की मी बरा व्हावं तर याला घराच्या बाहेर काढा अगोदर. तेव्हा आता मला आराम करायचा आहे, माझं डोकं दुखतंय असं म्हणून भूषणला अक्षय घरी जायला सांगतो. मग अक्षय म्हणतो की ठीक आहे मी येतोय. अक्ष भूषण आता निघून जायला लागतो. तर इकडे आई आजी रमा म्हणत अस रेवा आणि अक्षय म्हणत असतात की ह्या पोरीमुळे ना आम्हाला खूप त्रास होतो, एकतर माझ्या रेवाला ही खूप त्रास देत असते आणि आजकाल काय बाहेरचे लोकही घरात यायला लागले हिच्यामुळे, हिला नीट राहायला लावा आई आजी, नाहीतर मी हिला कामावरूनच काढून टाकेल, असं अक्षय खूप रागवूनच आई आजींना म्हणत असतो. तेव्हा आई आजी म्हणतात की पुरे झालं आता अक्षय, जा बरं रूममध्ये आराम कर, तर रमाचं काय करायचं ते मी बघते, असं म्हणून आता हा भाग इथे संपलेला आहे. पुढील भागामध्ये अक्षय हा म्हणत असतो रेवाला की मला नाही ह्या पोरीला कामावरून काढायचे, पण ही कोणत्या गोष्टीला घाबरते? रेवा म्हणते की ती इंग्लिशला घाबरते. लगेच अक्षय हा रमाला म्हणतो की तुझी आज परीक्षा आहे, तुला इंग्लिशमध्ये काही गोष्टी सॉल्व्ह करायच्या आहेत, जमेल ना? तर रमा लगेच सीमाकडे येते आणि म्हणते की आई, अक्षय माझी परीक्षा घेते आज इंग्लिशची, कसं काय करू मला कळतच नाही आहे. ते म्हणतात की जर ह्या परीक्षेमध्ये तू पास नाही झालीस तर मी तुला कामावरून काढेल. तेव्हा रमाला खूप टेन्शन आलेलं असतं आणि सीमा म्हणते की हे बघ रमा, तुला खूप मोठं स्ट्रगल करायचं आहे, जर तू ही परीक्षा हारली तर अक्षय तुला या घरामधून बाहेर काढेल. तेव्हा रमा म्हणते की ठीक आहे, मी परीक्षा द्यायला, पण मग जर मी ही परीक्षा हारली तर अक्षय मला या घरातून बाहेर हकलेल, कसं करू मी? रमासमोर खूप मोठं आव्हान आले. अक्षयने रेवाच्या सांगण्यावरून रमाची परीक्षा घेण्याचं ठरवले. पाहत रहा मुरा.